नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण टोटल दहा अशा कंपनींबद्दल बोलणार आहोत ज्यामध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. आणि मित्रांनो, जेव्हा पण कंपनीमध्ये प्रमोटर आपली हिस्सेदारी इन्क्रीज करतात, त्याला एक इम्पॉर्टंट पॉईंट मानला जातो. तर चला बघूया कोणते आहे ही दहा Stocks ज्यामध्ये प्रमोटर्सने आपली हिस्सेदारी इन्क्रीज केली आहे. तर सगळ्यात पहिले बोलूया मंगलम सिमेंट लिमिटेडबद्दल. तर याचं करंट शेअर प्राईज आहे आठशे बहात्तर रुपये आणि या कंपनीने आपले शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये थर्टी पॉईंट एट सेवन पर्सेंटचे रिटर्न दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे two point four zero thousand crore रुपीजचा, म्हणजे जवळपास अडीच हजार कोटी रुपयांचा. तर मित्रांनो, मंगलम सिमेंट लिमिटेडमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती thirty six point nine four percent, जी डिसेंबर क्वार्टरमध्ये प्रमोटर्सने वाढून आता केली आहे thirty seven point eight two percent. चला आता बोलूया पैसालो डिजिटल लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचं करंट शेअर प्राईज आहे त्रेचाळीस पॉईंट पस्तीस रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये नाईन्टीन पॉईंट टू सेवन पर्सेंटचे निगेटिव्ह रिटर्न दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे three point nine zero thousand crore रुपीजचा, म्हणजे जवळपास चार हजार कोटी रुपयांचा. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती fifty two point three eight percent, जी प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढून केली आहे fifty two point six two percent. चला आता बोलूया himadri स्पेशालिटी केमिकल लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे पाचशे पंधरा रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये thirty eight point four zero पर्सेंटचे return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे पंचवीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती fifty point seven eight percent, जी प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढून केली आहे fifty one point five six percent. चला आता बोलूया U P L लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे पाचशे पन्नास पॉईंट चाळीस रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये सिक्स पॉईंट सेवन नाईन पर्सेंटचे रिटर्न दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे एकोणपन्नास हजार कोटी रुपयांचा.
तर मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर क्वार्टरमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty two point five one percent, जी प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढून केली आहे thirty three point five zero percent. चला आता बोलूया सारेगामा इंडिया लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे पाचशे पाच पॉईंट पंच्याहत्तर रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये forty four point eight seven पर्सेंटचे return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे nine point seven three thousand crore रुपीजचा, म्हणजे जवळपास दहा हजार कोटी रुपयांचा. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर क्वार्टरमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग होती fifty nine point three eight percent, जी प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढून केली आहे fifty nine point five zero percent. चला आता बोलूया Welspun enterprises लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे पाचशे नव्वद पॉईंट पंधरा रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये seventy seven point six five पर्सेंटचे return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे आठ हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती fifty four point five one percent, जी या कंपनीच्या प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढून केली आहे fifty four point eight zero percent. चला आता बोलूया जय कॉर्प लिमिटेडबद्दल. तर याचा करंट शेअर प्राईज आहे एकशे एकतीस पॉईंट पंधरा रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये sixty five point four seven पर्सेंटचे negative return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे दोन हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीचा. तर मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर क्वार्टरमध्ये या कंपनीच्या प्रमोटर्सची होल्डिंग होती seventy three point seven nine percent, जी या कंपनीच्या प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी वाढून केली आहे seventy three point nine one percent. चला आता बोलूया R P G life sciences लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे दोन हजार शहात्तर रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये twenty eight point four seven पर्सेंटचे return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे जवळपास साडेतीन हजार कोटी रुपयांचा. मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये होल्डिंग होती seventy two point eight two percent, जी या कंपनीच्या प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढवून केली आहे seventy two point nine five percent.
चला आता बोलूया बिग ब्लॉक कन्स्ट्रक्शन लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे ऐंशी पॉईंट त्रेपन्न रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये पॉईंट एट झिरो पर्सेंटचे नेगेटिव्ह रिटर्न दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे सव्वा एक हजार कोटी रुपयांचा. मित्रांनो, या कंपनीमध्ये प्रमोटर्सची सप्टेंबर क्वार्टरमध्ये हिस्सेदारी होती seventy two point four eight percent, जी या कंपनीच्या प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढवून केली आहे seventy two point six three percent. चला आता बोलूया मोल्डटेक पॅकेजिंग लिमिटेडबद्दल. तर या कंपनीचा करंट शेअर प्राईज आहे पाचशे एकोणचाळीस पॉईंट पंचेचाळीस रुपये आणि या कंपनीने आपल्या शेअर होल्डर्सला लास्ट वन इयरमध्ये thirty six point two nine पर्सेंटचे negative return दिले आहे आणि या कंपनीचा मार्केट कॅपिटलायझेशन आहे जवळपास दोन हजार कोटी रुपयांचा. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सप्टेंबर क्वार्टरमध्ये या कंपनीच्या प्रमोटर्सची होल्डिंग होती thirty two point six nine percent, जे या कंपनीच्या प्रमोटर्सने डिसेंबर क्वार्टरमध्ये वाढवून केली आहे thirty two point nine zero percent. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.